Kajalmaya ह्या मालिकेच्या 17 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आबा जी आहे ती इकडे पुन्हा रिटर्न जायला काही तयार नसते, परंतु तिचा जीव जो आहे तो इकडे नानांजवळ अडकलेला असतो. नानांची तिला खूप काळजी वाटत असते. तेवढ्यामध्ये हा आरुष जो आहे, आरुष या आबाला ठाण्याच्या गाडीमध्ये पुन्हा बसून द्यायला तयार झालेला असतो. आरुष बोलतो की हे बघ आबा, तुझं नानांकडे जाणं खूप गरजेचं आहे, तू माझी काळजी करू नको, मी अगदी क्लिअर जाईल. तुला जर मला काही वाटलं तर मी तुला नक्कीच कॉल करेल, असं आरुष या आबाला बोलतो. तेव्हा आबाही आता नानांकडे जायला तयार होते. तेव्हा इकडे आरुष जो आहे तो आबाला बोलतो की काकांचा जर कॉल आला तर घाबरू नकोस. त्यावर इकडे आबा बोलते की मी आता स्वतःहून त्यांना सर्व काही सांगेल. मला आता फोन करणार आहेत काका, कारण सर्व अपडेट्स मीच त्यांना देणार आहे. मी जर त्यांचा कॉल नाही उचलला तर त्यांना किती काळजी वाटेल रे आरुष, तू कसं बोलतो? तेव्हा आरुष बोलतो की तू अजिबात काळजीच करू नको आबा, मला अजिबात टेन्शन देऊ नको, मी सर्व काही काकांना सांगेल. प्लीज अगं आबा तू माझं ऐक, तू पुन्हा जा नानांकडे, असं पण आरुष ह्या आबाला बोलतो. आणि ठाण्याला जी काही जाणारी गाडी असते ती आरुष थांबवतो आणि ती गाडी थांबवून आता आरुष जो आहे तो ह्या आपल्या आबाला त्या गाडीमध्ये बसून देत असतो. इकडे आबाला काही आरुषला सोडून जावेसं वाटत नाही, परंतु काय करणार मित्रांनो, शेवटी आता आपल्या माणसांची काळजी जी असते ना, त्यामुळे नाईलाजाने काही गोष्टी कराव्या लागतात हो. तर इकडे आरुष जो आहे तो आता इकडे गाडीमध्ये बसतो. आबा जी आहे ती सुद्धा त्या ठाण्याला जाणाऱ्या गाडीमध्ये बसते आणि आरुषला बाय असं म्हणत आता ती आरुषकडेच बघत राहते. खूप लांब गाडी गेलेली असते तरी पण ही आभा जी आहे ती आरुषकडे वळून वळून बघत असते. आरुषही आभाकडे वळून वळून बघत असतो. इकडे काकांजी असतात, काका आता इकडे घरामध्ये कपाट बघत असतात. तेवढ्यामध्ये हा ललित जो आहे तो मोबाईलमध्ये बघत असतो. इकडे काका जे आहेत ते बोलतात की बँकेची पासबुक कुठे ठेवली तुला माहीत आहे का? तेव्हा इकडे ललित बोलतो की बँकेची पासबुक जी आहे ती मला माहीत नाही. नंतर इकडे काका बोलतात की तुझं पासबुक मी अपडेट करून आणतो, त्यामुळे तुझं लक्षात नाही आहे. काहीतरी काम करत जा, सारखा मोबाईल बघत असतो, आईचा पाय दुखतो, तिला थोडीशी मदत करत जा, बाहेर थोडासा पसारा आहे तो आवरत जा, असं पण इकडे काका बोलत असतात. तेव्हा इकडे ललित बोलतो की माझा मोबाईल द्या इकडे. तेव्हा काका बोलतात की तू जातो का, तिला काही मदत करतो का? तेव्हा आता ललित खूप चिडतो आणि इकडे दुसरीकडे निघून जातो. आता काका पुन्हा त्या कपाटामध्ये काहीतरी शोधत असतात आणि तेवढ्यामध्ये आपल्या ह्या आरुषच्या गळ्यामध्ये जी काही रुद्राक्षाची माळ ह्या आभाने घातलेली असते ती माळ जी आहे ती आता ह्या काकींने म्हणजे आसावरीने कपाटामध्ये आणून ठेवलेली असते. आता काका ती माळ जी आहे ती हातामध्ये घेतात, त्यावर ओम नमः शिवायचं रुद्राक्ष असतं. आता काकांना खूप टेन्शन येतं. आता इकडे काका बोलतात की हे रुद्राक्ष तर आरुषच्या गळ्यात होतं, हे इथे कसं आलं, असा प्रश्न काकांना पडतो आणि ते खूपच चिडतात, घाबरतात. ते खूप मोठमोठ्याने ह्या आसावरीला आसावरी असा आवाज देतात. आसावरी तिथे थोडीशी लंगडत लंगडत येते आणि बोलते की काय झालं बोंबलायला?
तेव्हा काका जे आहे ते या आरुषच्या गळ्यातील जी काही रुद्राक्षाची माळ असते ती ह्या आसावरीला दाखवतात आणि बोलतात की ही माळ इथे कशी, हे रुद्राक्ष इथे कसं आलं, असं पण काका ह्या आसावरीला विचारतात. तर आसावरी लगेच इकडे तिकडे बघू लागते, कारण तिला उत्तर काय द्यावं ते सुचत नसतं. तिने काकांच्या विरहित ही माळ आरुषच्या गळ्यातून काढून घेतलेली असते. आरुषशी पूर्णपणे खोटं बोललेली असते की मला ही माळ जी आहे ती घराच्या संरक्षणासाठी हवी, परंतु मित्रांनो ही जी काही माळ आहे ती आरुषच्या संरक्षणासाठी काकांनी या कुलस्वामींकडून घेतलेली असते. नंतर इकडे काकी बोलतात की मला नाही माहीत ही माळ कुठून आली इकडे. काका बोलतात की तू काय करू शकतेस याची मला पूर्ण कल्पना आहे. तेव्हा इकडे काकी बोलतात की तुम्हाला काय बोलायचं ते मलाच बोला, मीच तुम्हाला आजपर्यंत चुकीचे दिसत आले. अहो एवढं लहानाचे मोठं केलं तुमच्या भावाच्या पोराला तरी तुम्हाला त्याचं काही घेणं नाही. तेव्हा इकडे काकी लगेच असं जेव्हा बोलतात तेव्हा इकडे काका बोलतात की मला माहीत आहे तू आरुषला ब्लॅकमेल करून ही माळ काढून घेतलेली आहे, काय भेटलं तुला हे करून? हे रुद्राक्ष त्याच्यासाठी सुरक्षा कवच आहे हे माहीत आहे ना तुला? तो कोकणात जाणार आहे तरी पण तुला हे रुद्राक्ष त्याच्या गळ्यातून का काढलं? आता मित्रांनो काका खूप चिडलेले असतात बरं का. तेव्हा इकडे काकी बोलतात की हो मीच काढून घेतलं त्याच्या गळ्यातून हे रुद्राक्ष, काय करायचं तुम्हाला करा, असं काकी या काकांना सांगते. मी तर सर्व जे काही उधळायला निघाले आहेत ना, परंतु शेवटी मला माझ्या मुलांची काळजी आहे. त्या परक्या मुलासाठी मी माझा संसार जो आहे तो काही उधळायला निघाली नाही, कळलं का? तेव्हा इकडे काका बोलतात की मी त्याला अगदी माझ्या पोटचा मुलगा असल्यासारखा वागवतो, तू काय बोलतेस हे? तेव्हा काकी बोलतात की अहो दोन पोटची पोरं आहेत, त्यांची काळजी नाही का तुम्हाला? तेव्हा काका बोलतात की मला सर्वांची काळजी आहे. तेव्हा काकी बोलतात की मग हे रुद्राक्ष फक्त आरुषकडेच का? हे सुरक्षित ठेवतं ना, मग माझ्या ललितच्या गळ्यात का नाही घालत तुम्ही? आपलं घर सुरक्षित राहील ना घरात जर ते रुद्राक्ष ठेवलं तर, असंही काकी बोलत असते. उद्या जर आपल्या घरावर काही संकट आलं तर काय करायचं? तुम्हाला फक्त त्या आरुषचंच भलं व्हावं असं वाटतं का? तेव्हा इकडे काका बोलतात की तुला समजतंस का तू काय केलं ते? अगं आरुष कोकणात गेलाय आणि तो पण रुद्राक्ष न घालता, तिथे गेल्यावर काही झालं तर काय करायचं? तेव्हा इकडे काकी बोलतात की माणसं काही कोकणामध्ये जात नाही का? तेव्हा इकडे काका बोलतात की जातात ना. तेव्हा इकडे काकी बोलते की आता तो घाट झोपला असेल, घोरत असेल आणि तुमचा जीव इथे अडकलाय त्याच्याजवळ. तेव्हा इकडे काका बोलतात की अगं तू मूर्ख बाई आहे, तुला काही सांगून काहीच उपयोग नाही आहे. तेव्हा काकी बोलतात की जे करायचं ते करा, ते रुद्राक्ष माझ्या ताब्यात द्या, असं म्हणत काकी ते रुद्राक्ष हातात घेतात. इकडे काका जे आहे ते मोबाईल हातामध्ये घेतात आणि लगेच इकडे बाहेर येतात.
काका खूपच चिडलेले असतात बरं का. ते लगेच मोबाईल हातामध्ये घेऊन ते आरुषला कॉल करत असतात, परंतु आता आरुषला गाडीमध्ये झोप लागलेली असते, त्यामुळे तो काही फोन उचलायला तयार नसतो, कारण फोन सायलेंटवरती असतो. आता हे काका आरुषला सारखं सारखा कॉल करत असतात, त्यांना आरुषची खूप काळजी वाटू लागते. नंतर इकडे आरुषला इतकी काही फुल गाढ झोप लागलेली असते, त्याला काकांचा फोन आलेला सुद्धा कळतच नाही. आता 2-3 कॉल केल्यामुळे हा आरुष काही फोन उचलायला तयार नसतो, तेव्हा काका आणखीनच टेन्शनमध्ये येतात. दुसरीकडे आबा जी आहे तिलासुद्धा नानांची काळजी वाटू लागते. आता काकांचा कॉल जो आहे तो आबाच्या मोबाईलवरती येतो. आता इकडे आबासुद्धा तो फोन उचलायला तयार नसते, तिलासुद्धा खूप टेन्शन आलेलं असतं, कारण काका मला विचारणार की आरुष कुठे आहे, मी काय उत्तर देऊ काकांना, असं आबाला वाटत असतं. आबासुद्धा कॉल उचलायला तयार नसते. दुसरीकडे काका आणखीनच टेन्शनमध्ये आलेले असतात, काकांची काळजी जी आहे ती खूप वाढलेली असते. आता इकडे पिंपळगाव जे आहे ते 7 किलोमीटर असतं. जो काही गाडी ड्रायव्हर असतो त्यालासुद्धा सुचत नसतं की गाडी नेमकं कुठून घ्यावी. इकडे काका जे आहेत ते आसावरीला बोलतात की मला आत्ताच्या आत्ता ते रुद्राक्ष दे. तेव्हा काकी बोलतात की मी तुम्हाला रुद्राक्ष देणार नाही. काका बोलतात की माझा अंत बघू नको, ते रुद्राक्ष इकडे दे. पूर्वी आणि ललित समोर असतात. काका बोलतात की मी टेन्शनमध्ये आता काय करेल ते सांगू शकत नाही तुला, ते रुद्राक्ष मला आत्ताच्या आत्ता दे, असं पण काका ह्या आसावरीला बोलत असतात. काकी बोलते की तुमचा रुद्राक्ष जर आरुषने घातला नाही काय मरणार आहे का आरुष? आता तर काका खूप चिडतात. काका लगेच बोलतात की आसावरी तू रुद्राक्ष घेऊन ये. आता आसावरी लंगडत लंगडत तिकडे रूमकडे जाते आणि ललित व पूर्वी बाबांकडे बघत असतात आणि इकडे हे काका पुन्हा आसावरीच्या रूममध्ये जातात. ललित पूर्वीला विचारतो की काय गं, काय चाललंय नेमकं ह्या आईबाबाचं, कुठला रुद्राक्ष आणि काय, असं ललित पूर्वीला बोलतो. तेव्हा पूर्वी बोलते की त्या रुद्राक्षासाठी आई एवढी चिडचिड का करते तेच काही कळत नाही. दुसरीकडे काका जे आहे ते देवघरामध्ये जाऊन हात जोडून देवाची पूजा करत असतात. तेवढ्यामध्ये काकी बोलते की घ्या हा रुद्राक्ष आणि जा त्या आरुषच्या पाठीमागे कोकणात आणि घाला त्याच्या एकदाची ही रुद्राक्षाची माळ गळ्यात, असं पण इकडे काकी ह्या काकांच्या हातात ती रुद्राक्षाची माळ देते आणि बोलत असते. त्यानंतर पूर्वी आणि ललित इकडे आईकडे बघतात. काकी त्यांच्यासमोर जाऊन उभे राहिलेली असते. आपले काका जे आहे ते देवाच्या तिथे हात जोडून नमस्कार करत असतात. त्यानंतर इकडे काका बोलतात की विघ्नेश्वरा मला माफ कर, तुझी कृपा जी आहे मी आरुषपर्यंत पोहोचू शकलो नाही. आता दिवस संपेल आणि रात्र सुरू होईल. रात्र जी आहे ती माझ्या आरुषकरता काळोख होऊन देऊ नको, असं पण इकडे काका या देवासमोर हात जोडत बोलत असतात. माझ्या आरुषचं रक्षण कर, असं पण काका बोलत असतात. आता आरुषला त्या गाडीमध्ये खूपच झोप लागलेली असते, त्याला काहीच सुचत नसतं. इकडे ड्रायव्हर काका जे आहे ते आता गाडी थांबवून घेतात. आरुषला आता जाग येते आणि आरुषला जाग आल्यानंतर तो इकडे तिकडे बघू लागतो. रात्री खूप काळोख झालेला असतो, रात्र झालेली असते आणि आरुषला आता समजत नाही की नेमकं एवढा वेळ का झाला आहे. तो इकडे तिकडे बघतो तर पूर्ण जंगलच असतं तिथे बरं का.
आता आरुष बोलतो की गाडी नेमकं जंगलात कशी आली आणि ड्रायव्हर कुठे गायब झालाय, असं पण आरुष आता आपल्या मनाशी बोलतो आणि त्याला थोडीशी आता भीती वाटायला लागते, कारण इथे तर कुणी नाही आहे, ड्रायव्हर पण नाही आहे आणि आपण गाडीमध्ये एकटे कसो, असा प्रश्न या आरुषला पडतो. आता तो गाडीच्या खाली उतरतो बरं का. गाडीच्या खाली उतरतो आणि आपल्या मोबाईलचा टॉर्च लावून इकडे तिकडे बघू लागतो. आता काजळ मायाचं जे काही संगीत आहे ते तिथे लागतं. इकडे आरुषला खूप भीती वाटू लागते. तो इकडे तिकडे कुठे आवाज येतोय ते बघू लागतो. पर्णिकाची आई जी आहे चेटकीन, ती आरुषच्या पाठीमागे लागलेली असते आणि आरुष जो आहे तो पुढे पळत असतो. तिथे शेकोटी असते, त्या शेकोटीजवळ आरुष येऊन उभा राहतो. त्या शेकोटीमध्ये खूप लाकडं जी असतात ती पेटलेली असतात आणि आरुष तिकडे बघू लागतो. आता आरुष खूपच घाबरतो बरं का मित्रांनो, आणि तो खूप त्या जंगलामध्ये इकडे तिकडे पळू लागतो. तो गाडीमध्ये येऊन बसतो आणि गाडीचा दरवाजा पूर्ण लॉक करून घेतो आणि गाडी स्टार्ट करायला चालू होतो, परंतु गाडी काही स्टार्ट होत नसते. किती जरी आरुषने प्रयत्न केले परंतु गाडी काही स्टार्ट होत नाही. आता आरुष बोलतो की गाडी स्टार्ट का होत नाही? आपली आबा जी आहे ती इकडे घरी आलेली असते. घरासमोर येऊन ती गाडी तिथे थांबवायला लावते आणि बोलते की दादा इथेच थांबवा, इथेच माझं घर आहे. त्यानंतर आता तो गाडीवाला दादा जो आहे तो आपल्या आबाच्या बॅग ज्या आहेत त्या काढून देतो. बॅग घेते आणि इकडे आपल्या नानांच्या रूममध्ये धावत पळत येते. तेवढ्यामध्ये आबा आता रूममध्ये जाणार, तेवढ्यात काका आबाला बघतात आणि काका आबाला विचारतात की अगं आबा तू इथे आणि माझा आरुष कुठे? अगं तुम्ही तर कोकणात गेले होते ना? तेव्हा इकडे आबा बोलते की मी नाही गेले काका तिकडे. तेव्हा काका बोलतात की आरुष कुठे आहे? बोलते की तो गुहागरला आहे, मी निम्म्या रस्त्यातून पुन्हा आले कारण मला पाटील काकूंचा कॉल आला होता, नानांची तब्येत अचानक बिघडल्यामुळे मला पुन्हा रिटर्न यावं लागलं, असंही आबाजी आहे ती काकांना बोलत असते. तेव्हा काका बोलतात की तू काय मूर्खपणा केला ते समजतंस का? अगं तू आरुषला एकटी सोडून आलीस, अगं एक फोन केला असतास ना तुझ्या नानांना मी बघितलं असतं, तू आरुषला काय घेऊन नाही आली, असं पण इकडे काका ह्या आबावर खूप चिडून बोलत असतात. तेवढ्यामध्ये आसावरी ललित पूर्वी तिथे सर्व जमा होतात, कारण काका खूप चिडलेले असतात आणि मोठमोठ्याने बोलत असतात. तेव्हा आता इकडे पाटील काकूही आलेले असतात. आबा विचारतात की नाना कसे आहे? तेव्हा काकू बोलतात की सावरले ते, आता डॉक्टरांनी झोपेचं इंजेक्शन दिले, त्यांना झोप लागली आहे, असं काकू बोलत असतात. आता आबा रडायला लागते. ह्या नानांच्या काळजीमुळेच आबा ही रिटर्न आलेली असते. ही आबा जी आहे ती काकांना बोलते की सॉरी काका. तेव्हा काका बोलतात की तू आरुषला एकटी सोडून आली आहेस तिकडे, अगं निदान एक फोन तरी करायचा ना, असं पण काका ह्या आबाला बोलत असतात. ही त्याच्याबरोबर नाहीच आहे आणि रुद्राक्षसुद्धा त्याच्याबरोबर नाही आहे, असं पण काका बोलत असतात. ह्या आरुषला जर काही झालं तर काय करू, असं काका बोलत असतात. तेव्हा आबा बोलते की काका तुम्ही नका काळजी करू. तेव्हा आसावरी बोलते की अगं काळजी वाटू नये म्हणूनच विश्वासाने तुला आरुषबरोबर यांनी पाठवलं होतं ना, मग तू काय केलं, का निघून आली त्याला सोडून, असं पण इकडे असं आबाला सर्वांसमोर बोलत असते.
तुला जर खरंच काळजी असती ना तर तू त्याला सोडून आलीच नसती. काका बोलतात की काही जरी झालं तरी आरुष हा एकटा गुहागरला जाता कामा नये असं काका आपल्या मनाशी बोलतात. ललित आणि पूर्वी एकमेकांकडे बघतात. त्यानंतर इकडे आबा बोलते की आरुषच्या बाबतीमध्ये खरोखर काही वाईट तर नसेल घडलं ना, असं आबा आपल्या मनाशी बोलत असते. आरुष जो आहे तो जंगलामध्ये खूप इकडे तिकडे पळत असतो, त्याला खूप भीती वाटत असते. पर्णिकाची आई ती चेटकीण जी आहे ना ती आपल्या आरुषच्या पाठीमागे पळताना त्याला दिसते. आता तर तो मोबाईलचा टॉर्च घेऊन खूपच पळत असतो. आरुष पळता पळता समोर ह्या पर्णिकाचं जे काही थडगं असतं तिथे हा आरुष येऊन पडतो आणि मित्रांनो तेवढ्यामध्ये आरुषच्या डोक्यातलं जे काही रक्त आहे ते ह्या पर्णिकाच्या थडग्यावर पडतं आणि तिथेच आता पर्णिकाचा पुनर्जन्म होणार असतो. कारण ह्या थडग्यावरती आरुषचं रक्त जे आहे ते ह्या चेटकिनीला पाडायचं असतं. आता तर ही चेटकीण इतकी काही हसू लागते आणि खूप मोठमोठ्याने हसते आणि मित्रांनो त्याच थडग्यामधून आता पर्णिका ही पुनर्जन्म घेणार असते. जवळच हा आरुष खाली पडलेला असतो, बेशुद्ध झालेला असतो आणि तिथे ही पर्णिका जी आहे तिचा पुनर्जन्म तिथे होतो. बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता इकडे हा आरुष जी काही मराठी परिषद होणार असते तिथपर्यंत पोचलाच नाही असं सरांकडून या पूर्वीला समजतं. पूर्वीही काकांना सांगते की आरुष अजून तिथपर्यंत पोचलाच नाही. दुसरीकडे हा ललित जो आहे तो आपल्या बाबांना बोलतो की अहो आम्ही सर्व बस डेपो पालथे घातले परंतु आरुष कुठेच नाही आहे. आता काका बोलतात की काही जरी झालं तरी मी अख्खं गुहागर पालथं घालीन परंतु मी माझ्या आरुषपर्यंतच पोहोचेल असं पण काका बोलत असतात. तर मित्रांनो नेमकं आता ह्या आरुषपर्यंत काका कसे पोहोचणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.